सुभाषनगर येथील मुळे व्होकेशनल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचा सकाळ गौरवगाथा 2025साठी निवड. संकटातून यश गाठणाऱ्याची गौरवगाथा प्रेरणादायी 2025साठी सांगली जिल्ह्यातील एकूण पाच जणांची निवड करण्यात आली. यावेळी शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरची कुलगुरू डॉक्टर डी. टी. शिर्के, मराठी अभिनेते विकास पाटील, सकाळ समूहाचे संपादक निखिल पंडितराव, सकाळचे सर व्यवस्थापक शहा सर यांच्या उपस्थितीत संस्थेचे अध्यक्ष श्री अशोक मुळे व संस्थेचे सचिव तथा प्राचार्य श्री आशिष मुळे यांना सन्मानित करण्यात आले. आतापर्यंत या संस्थेचे वेगवेगळ्या शासकीय योजनेचे कोर्सेसचे प्रशिक्षण 1000 विद्यार्थ्यांनी घेतले आहे. सांगली जिल्ह्यातील एकमेव अशी संस्था आहे की या संस्थेला जिल्हा महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण मंडळ, मुंबई यांची मान्यता प्राप्त झाली आहे. या संस्थेमध्ये सध्याच्या काळानुरूप CNC programmer cum operator, computer accounting using Tally, tailoring, cutting, land surveyor.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज 24 न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.